नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. आज आपल्या गणपती बाप्पांची संकष्ट चतुर्थी आहे, तर तुम्हा सर्वांना संकष्ट चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या घराचा मुख्य दरवाजा कोणत्या दिशेला आहे यावरती खूप साऱ्या गोष्टी अवलंबून असतात. जर तुमच्या घराचा मुख्य दरवाजा उत्तर दिशेला असेल तर तुमच्या घरामध्ये नेहमी लक्ष्मीचा वास असतो. तुमच्या घरामध्ये नेहमी सकारात्मकता असते आणि तुमचं घर नेहमी पॉझिटिव्ह राहण्याचं जे मुख्य कारण आहे ते म्हणजे आपल्या मुख्य दरवाजाची दिशा. जर उत्तर दिशा असेल तर नेहमी आपल्या घरामध्ये पैशांचा पाऊस पडतो. कोणत्याही गोष्टीची कमी कधीच भासत नाही. आपण नेहमी पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करायचा. या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये खूप साऱ्या सकारात्मकतेने घडत असतात. त्याचबरोबर आणखीन एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्या मुख्य दरवाजावरती गणपती बाप्पांची एक फ्रेम किंवा जे फोटो असतात ना, त्यापैकी एक तुम्ही लावून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी आहे ना ती गणपती बाप्पा आतमध्ये येऊ देत नाहीत. आपलं रक्षण हे गणपती बाप्पा करत असतात. अगदी साधा सोपा हा उपाय आहे, नक्की तुम्ही करा. तुमच्या घरामध्ये ज्या काही गोष्टी घडत असतील त्यापासून तुम्ही नक्कीच वाचू शकता. आता आपलं जर घर ऑलरेडी तयार असेल तर आपण मुख्य दरवाजाची दिशा तर चेंज करू शकत नाहीत, परंतु जे कोणी नवीन घर बनवू पाहत आहेत त्यांच्यासाठी नक्कीच हा व्हिडिओ उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा उत्तर दिशेला जर केला तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारे बदल तुम्हाला झालेले जाणवतील. तुमचं आयुष्य खूप सारं बदललेलं तुम्हाला नक्कीच म्हणजे स्वतःच्या डोळ्यांनी पाहायला मिळेल. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका आपण उपयुक्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.